रायगडकरांच्या आरोग्यासाठी सरकारचे एक पाऊल पुढे. सरकारकडून 105 कोटी रुपये मंजूर. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची बातमी रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथून असून संपूर्ण रायगड जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांसाठी दिलासा देणारी आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे असलेले जिल्हा सामान्य रुग्णालय हे सरकारी खर्चातून सेवा देत असून त्याची इमारत फार जुनी झाली आहे. त्यामुळे तिथे पावसाळ्यात गळती लागणे, इमारतीचे काही भाग पडणे असे प्रकार सतत सुरू आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तात्पुरती दुरुस्ती सातत्याने करूनही इमारतीची अवस्था चिंताजनक असल्याने नवीन इमारत बांधणे गरजेचे झाले होते. त्यातच अलिबागमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्याने रायगडमध्ये अद्ययावत रुग्णालय असणे आवश्यक झाले होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाकडून या रुग्णालयाच्या नवीन इमारत बांधकामासाठी तब्बल 105 कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती प्राप्त झाली असून या कामासाठी टेंडर भरण्याची प्रक्रिया या ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण होईल, अशी माहिती जिल्हा रुग्णालयाचे अधिकारी श्री अंबादास देवमाने यांनी दिली आहे. या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू होईपर्यंत इमारतीच्या काही भागात पडझड होत असल्याचेही अलीकडेच लक्षात आले असून त्याच्या दुरुस्तीचे काम तात्काळ सुरू केले असल्याचीही माहिती जिल्हा शल्यचिकित्सक श्री अंबादास देवमाने यांनी मुक्त पत्रकार न्यूजला दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री जगदीश सुखदेवे यांनीही या रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम लवकरच सुरू होईल आणि रायगडमधील जनतेला त्याचा फायदा होईल अशी खात्री व्यक्त केली आहे. या नवीन जिल्हा रुग्णालय इमारतीची क्षमता 300 खाटांची असून हे काम लवकर सुरू होण्यासाठी रायगड जिल्हाधिकारी कार्यालय, रायगड जिल्ह्याचा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभाग यांच्यासह अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचाही पाठपुरावा सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक श्री अंबादास देवमाने यांनी मुक्त पत्रकार न्यूजला दिली आहे. रायगडसह महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींच्या माहितीसाठी आणि बेधडक न्यूजसाठी ताबडतोब हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.